इंशाल्लाह धन्यवाद, भगवान इनला लई चांगला ठेवा.
और हम लोग बहुत प्रॉब्लम में थे, हमारे को इतना सताए उन लोग ने और वो 4 साल से तो पहली बात तो हमारे को फेस नहीं कर रहा था. भाई के पास आने के बाद में हमारा काम हो गया, इसके लिए भाई का हम तहे दिल से इस्तकबाल करते हैं और उनका बहुत बहुत शुक्रिया बोलते हैं कि भाई ने हमारा काम किए.
अशीच सेवा आमच्या हातनं राज साहेबांच्या ताकदीने घडत राहू, एवढं या ठिकाणी सांगतो. नमस्कार.
अरे नहीं, नहीं.
नमस्कार, जय महाराष्ट्र. आज एक विषय समोर घेऊन वहाद गुजर गुरुवार पेठेमध्ये राहतात आपल्या कसबा मतदारसंघामध्ये. यांनी 2019 साली एका बिल्डरकडं फ्लॅट बुक केला होता यांच्या वडिलांनी. काय बिल्डरचं नाव?
साबिर शेख.
साबीर शेख म्हणून एका बिल्डरकडे यांनी फ्लॅट बुक केला होता. एक वर्षापूर्वी याचे वडील वारले. वडील वारल्यानंतर ना वहादच्या आईने अनेक वेळा त्या बिल्डरशी संपर्क केला की बाबा, मला आमचे आमचे पैसे देऊन टाका, आमचा काय फ्लॅट तुमचा होत पण नाही, तुमची बिल्डिंग अर्धवट अवस्थेतली आहे, आम्हाला फ्लॅटचे पैसे परत देऊन टाका. पण तो साबीर शेख काय पैसे द्यायला तयार नव्हता. तर जेव्हा मी साबीर शेखच्या ऑफिसमध्ये गेलो, त्याला जरा व्यवस्थित पद्धतीने सांगितलं, तर साबीर शेखने दोन चेक दिले, 5-5 लाखाचे चेक दिले. हे दोन चेक यांना परत देऊन टाकले साबीर शेखने. तर काय होतं, महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा एकमेव पक्ष आहे की तो जात, पंथ, धर्म याच्या बाहेर जाऊन आम्ही काम करतो. राज साहेबांचे संस्कार आम्हाला असे आहेत की ज्या गोरगरिबाला ज्याच्यावरती अन्याय झालाय त्याच्यासाठी धावून जाणं हे प्रत्येक महाराष्ट्र सैनिकाचं काम आहे. एवढं काम आम्ही या ठिकाणी करतो.